जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर बघा, आज आपण चौदा पान क्रमांक चाललेला आहे श्री सद्गुरू चरित्रातील. आपल्याला च्या दोन ओव्या घ्यायच्या आहेत. ठीक आहे, बघू किती होतात. तर केले, चला स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया. ठीक आहे. केले स्त्री ही सोशिक त्यागमूर्ती सहनशीलता. बघा, सकाळी मी या काल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर, तर नक्की जाऊन तुम्ही ते जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुम्हाला पुढच्या भागामध्ये काय चाललं आहे हे नक्की समजेल. ठीक आहे. केले स्त्री ही सोशिक सोशिक है ना, त्यागमूर्ती, सहनशील, कुटुंब वत्सल्य, शालीन अशीच घडवली. कारण कुटुंबाचा आधारस्तंभ, सर्वांना सांभाळून सामावून घेणारी, प्रतिपाळ करणारी, दयाळू, प्रेमळ स्त्रीच आहे. अशा ऐश्वर्य संपन्न स्त्रीवर कुटुंबाची जबाबदारी दिली आहे. म्हणजे समर्थांना असे अभिप्रेत आहे की स्त्रीने पतीच्या व्रतात राहिले पाहिजे व त्याच्यासाठी तिचा पतीही व्रत व्रतस्थ पाहिजे. जर पतीच व्रतात नसेल तर स्त्री पतिव्रता असून काय उपयोग है ना. म्हणूनच पतीला व्रतस्थ राहण्याची व स्त्रीला पतीच्या व्रतात राहण्याची उत्तम शिकवण श्री सद्गुरू चरित्रात आहे. याबाबत अध्यायात उत्तम दृष्टांत आहे. विमर्शन राजाचा हजारो स्त्रियांशी संबंध होता व ही गोष्ट त्यांच्या राणीला कधीपासून माहीत होती, परंतु तिने आकाड तांडव केले नाही, पतीचा रागद्वेष केला नाही, कष्टी झाली नाही. उलट संधी मिळताच हात जोडून अत्यंत नम्रपणे तिने आज्ञा घेऊन विचारले की इतके सर्व प्रकारचे ऐश्वर असूनही तुम्हाला परस्त्रीचे आकर्षण का वाटते? राजानेही त्याचे स्पष्टीकरण केले व हा परंपरागत दोष ओळखून दोघेही समजदारपणे वागले. दुसऱ्या शिष्य दीपकाख्यान या अध्यायात असा उल्लेख आहे की ब्रह्मदेवाचे सात मानसपुत्र प्रथम जन्माला आले. त्यांची नावे मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु, वसिष्ठ. यातील गूढ असे की विश्वाची निर्मिती झाल्यानंतर या सात परंपरा सुरू झाल्या लाखो वर्षानंतर. बघा, तर आता पान क्रमांक दुसरं चाललेलं आहे. आजही त्याच परंपरा चालू आहेत. प्रत्येक परंपरा व स्वतःचे वैशिष्ट्य जपून आहे व या वेगळी आठवी परंपरा भूतलावर नाही. दुसरे उदाहरणार्थ असे चौथ्या अध्यायात ब्रह्म, विष्णू, महेश अनुसयेच्या सत्व पाहायला अत्रींच्या आश्रमात येताच त्यांची बाळे झाली. ही कथा सर्वश्रुत आहेच, है ना. पण त्यातील गुह्य असे की ही केवळ पौराणिक गत गोष्ट नाही, तर त्यात नियंत्या नियत्याचे सूत्र नियम प्रकट झाले आहे. अत्री म्हणजे म्हणून श्री सद्गुरू अनुसया म्हणजे श्री सद्गुरूंशी संलग्न असलेली त्यांच्या आज्ञेने प्राप्त झालेली उपासना दास्यभक्ती. ब्रह्म विष्णू महेश म्हणजे प्रत्येक मनुष्यात पिंडात असणारे प्रबळ त्रिगुण की ज्या पूर्ण पगडा देह इंद्रिय मन बुद्धी आहे आणि असा मनुष्य उपासनेत आल्यावर त्रिगुण जोर करतात, वृत्ती प्रभाव कुर्म कुकर्माकडे प्रवृत्त करतो. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात की उपासनेत कसा किती दिवस टिकतो ते पाहू, सत्वहरण त्याला आम्ही जे म्हणू ते करायला लावू, इच्छा भोजन आणि सत्कर्म करू देणार नाही, व्रतभंग करून कु कुकर्मातच ठेवू, नग्न करू अनुसयेला वैवास वैवास्वतालयात नरक अधोगती पाठवू. पण अत्री ऋषींच्या प्रभावाने श्री सद्गुरू कृपा पाठीशी असलेले सद्गुरू सामर्थ्य सत्वहरण झाले नाहीच, उलट त्रिगुणांची बाळे झाली. म्हणजे जे प्रबळ झाले होते, ताबा घेऊन होते, त्यांचा प्रभाव कमी बाळे केला, है ना. म्हणजेच चौथ्या शुद्धत्वा गुणांची. बघा किती सुंदर अशी कथा आहे बघा, खूप छान. श्री सद्गुरू चरित्रातील पुढं काय होणार आहे, पुढच्या ओव्यांमध्ये काय काय आहे हे सगळं काही बघा आपल्याला श्री सद्गुरू चरित्रातील आता नवीन भाग चालू आहे ना आपला, तर च कोणत्या अध्यायामध्ये काय आहे, कोणत्या अध्यायामध्ये काय आहे हे सर्वप्रथम ह्यात सर्व प्रकारची आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, आत्ता नुसती कोणत्या अध्यायात कोणता काय आहे हे सगळं चाललेलं आहे, नंतर ना अजून आपला अध्याय चालू होणार आहे. अशा प्रकारे आपण तिसरी ओवी घेतोय. ठीक आहे, म्हणजे दोन पानं झाली आणि हे दुसरं, तर सोळा. तर अत्री प्राप्ती झाल्यावर दासांना दासाला उपासनेतून अनुसया त्रिगुणावर ताबा घे घेता आला. बघा जे उपासनेत उत्तमाचे आहेत है ना, तर त्यांची कधी परीक्षा घ्यायची नाही. ठीक आहे, ते त्यांचं ते सद्गुरू बघून घेतील काय करायचे त्यांच्यासोबत. पण तुम्ही उगाच बसल्या बसल्या का नाही कोणी बैठकीत जातं या कोणाला निंदा करू नका, नाव ठेवू नका, कोण काय करते लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं कार्य करत राहा. ठीक आहे, तुम्ही उपासनेत राहा, स्मरणात राहा. म्हणजेच दत्त अवतरला. दत्त या शब्दाचा अर्थ त्रिगुण ज्यांच्या उदरी सामवेल आहेत, उत्पत्ती स्थिती प्रळयावर ज्यांची सत्ता आहे असा एकमुखी दत्त. चौथा गुण.
नंतर काय चमत्कार झाला हो? दुर्वास तमोगुण म्हणाला, माते उपासने मी तुझ्याजवळ राहू शकणार नाही. म्हणजे उपासनेतून तमोगुणांचे प्राबल्य कमी होते, है ना, नष्ट होते. नंतर चंद्र रजोगुण म्हणाला, मलाही तुझ्याजवळ राहता येणार नाही. म्हणजे उपासनेतून रजोगुणांचा प्रभाव नष्ट झाला. नंतर विष्णू म्हणजेच दत्त भगव म्हणजेच सत्वगुण म्हणाला, माते मी मात्र शेवटपर्यंत तुझ्याजवळ राहीन. याचाच अर्थ उपासनेतून सत्ववृद्धी सद्गती प्राप्त होते हा यातील संकेत आहे. म्हणूनच श्री समर्थ प्रासादिक आध्यात्मिक सेवा समितीचे एकमुखी दत्तांचे अधिष्ठान का लावले यांचा बोध होईल व श्री सद्गुरू आज्ञेने निरूपणाच या ग्रंथांचे श्रवण मनन निजध्यास झाला तर मनन कर्तव्या कर्त्या कर्त्यास विशद परमार्थ होईल. या ग्रंथातूनच दासांना संस्कार संसार कसा करावा, प्रपंच नेटका कसा ठेवावा व देवका कार्यासाठी देह झिजवून देहबुद्धीपासून सुटका करून सद्गती कशी प्राप्त करावी, दैवी गुणांची जोपासना करून अष्टऐश्वर्यात सुखी समाधानी स्वस्थचित्त कसे व्हावे याचे यथार्थ मार्गदर्शन प्रत्येकाला होईल. भ्रांत अवगुण अवलक्षणतीची अज्ञान मनुष्य विवेक वैराग्य सामर्थ्यवंत होईल. तर बघा अशा प्रकारे आपली तिसरी ओवी झाली आणि आपल्याला चौथी पण घ्यायची आहे. ठीक आहे. रोज व्हिडिओ बनवणं मला पण जमत नाही आणि जितके जित आता आपलं हे बघा पुस्तकाचा हाल पण काय झालेला आहे बघा, मी दाखवू पण शकत नाही. तर हे जे पानं निखळायला लागलेले आहेत, तर आपल्याला जास्तीत जास्त आपण ओव्या ह्यात शेअर करायच्या नंतर पण मला पण दिसणार नाही, तर ह्याच आपल्या उपासना आपण ह्यातूनच ऐकून ऐकून करायची, नाहीतर काय. तर लहान मुलांच्या सदविचार सत्कर्माचे संस्कार आतापासूनच ठसले जातील. स्त्रिया सत्वगुण संपन्न होऊन कुटुंबाला उत्तम स्थैर्य सुख समाधान देतील व त्यांच्या उदरी शुद्ध परंपरेचा वारसा जपणारी संतती जन्माला येईल की येणे करून सर्व विश्वालाच ऊर्जित अवस्था सुजलाम सुफलाम स्थिती प्राप्त होईल. अवगुणांचा भूतकालावरून उच्छेद होईल. भगवंत वचनांचा गजर जिथे तिथे ऐकू येईल. म्हणजे पुढे अखंड एकच कृत्य सत्ययुग भूतलावर नांदेल. याच नियमांचे संतांनी ज्या मार्गाने वाटचाल केली त्याच मार्गा राजमार्गावरून नियताचा आज्ञेने कुणाकडून कसलेही अपेक्षा न करता सर्व मानवजातीची सेवा, नीतिमूल्याची जोपासना व संवर्धन हे व्रत अंगीकारून आजही तसेच कार्य श्रीपाद श्रीवल्लभांचे मुख्य अधिष्ठान लावून अखंड चालू आहे व पुढेही तसेच चालू राहील. श्री सद्गुरुचरित्रात फक्त श्रीपाद वल्लभ ही स्वारी गुप्त झाल्याव झाल्याचं उल्लेख.
आहे. स्वारी म्हणाली, गाय गाय नावावर हरिकथा निरूपण माझी अत्यंत प्रीती आहे व अशा भक्तांचे सर्व मनोरथ मी पूर्ण करीन. याचा अर्थ स्वारींचे अवतार कार्य प्रा समाप्त झाले नाही, तर ते युगांतरापर्यंत चालूच राहणार आहे की जेणेकरून असंख्य माणसे सेव श्री सेवा दास्य भक्ती करून उपासनेचा मोठा आश्रय प्राप्त करतील. हा पूर्ण विश्वास ठेवून श्री सद्गुरुचरणी नम्र प्रार्थना करू या की आपण. तर बघा, आपण ही आता चार ओव्या आपल्या झालेल्या आहेत आणि आता हा व्हिडिओ इथंच एंड करूया आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करा. आणि आपल्याला काय करायचं आहे, उपासनेच्या काय करायचं हो, आश्रयाला प्राप्त ह्यांना सर्वांना उपासनेचा मोठा आश्रय प्राप्त हो करून द्यायचा आहे आणि आपल्या सद्गुरूंवर आपल्याला कायमचा विश्वास ठेवायचा आहे व अविश्वास दाखवायचा नाही. तर अशा प्रकारे बघा हा व्हिडिओ इथंच आपण काय करू, एंड करू. ठीक आहे. तर आता हे पानांचं पण ना हे झालेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.